उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी गोड खाण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी ही एक रेसिपी मी घेऊन आलेली आहे. यासाठी आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अर्धा लिटर दूध हे तापत ठेवून द्यायचं आहे. दूध हे चांगलं आटूपर्यंत तापवायचं आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये इथं कपभर साबुदाणा हा चांगला भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजल्यानंतर 1-2 चमचे काजू आणि 2 चमचे मखाना आपण व्यवस्थित इथे भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचा. मखाना हा इथं व्यवस्थित असा फुटला की समजायचं की आपलं मिश्रण हे व्यवस्थित भाजलेलं आहे. ते मिश्रण हे पूर्णपणे थंड झालं की त्याला आपण मिक्सरमधून बारीक पावडर करून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर कुठे साबुदाणा बारीक मोठा वाटला तर तुम्ही याला चाळून घेऊ शकता. तोपर्यंत गॅसवरती आपण दूध हे तापत ठेवलेलं आहे. दूध हे चांगलं असं घट्ट होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये कपभर साखर ही टाकून घ्यायची. साखर ही चांगली वितळली. आता दुसऱ्या पॅनमध्ये 1-2 चमचेभर तूप घ्यायचं आणि आपण जे पावडर करून घेतलेली आहे ती पावडर व्यवस्थित अशी भाजून घेऊयात. साबुदाणा हा चिवट राहतो, त्याच्यामुळं त्याच्यातला कच्चेपणा हा जाण्यासाठी हे मिश्रण आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मिश्रण व्यवस्थित भाजलं की गरमच दूध आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत, जसं की काजू, विलायची पावडर वगैरे. व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यानंतर जोपर्यंत मिश्रण हे गरम आहे तोपर्यंतच आपण याला व्यवस्थित सेट करून देणार आहोत. त्यासाठी इथं एक ट्रे घ्यायचा. ट्रेमध्ये बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे ट्रे नसेल तर ताटामध्ये तुम्ही हे मिश्रण काढू शकता आणि व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. मी इथं फुलपात्रच्या सहाय्याने प्रेस करून घेत आहे. कसं ना, साबुदाण्यामुळे मिश्रण हे आपलं चिवट राहणार आहे, त्याच्यामुळं याला जेवढं तुम्ही व्यवस्थित करता येईल तेवढं सेट करून घ्यायचं. आता आपण याच्यावरती ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत, काजू, पिस्ता वगैरे. त्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं. माझ्याकडे इथं सिल्वर वर्क होता, त्याच्यामुळे मी टाकून घेते. सिल्वर वर्कमुळे मिठाई ही छान दिसते. मिश्रण हे पूर्णपणे थंड झालं की आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. ही रेसिपी चवीला तेवढी छान लागते आणि जवळजवळ 15 दिवस टिकते.
तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इथे बघा आपली वडी ही व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. ती किती छान बघा टेक्स्चर हे मस्त आलेलं आहे. ते मस्त मऊ आणि लुसलुशीत रसरशीत अशी आपली ही बर्फी आहे. चवीला सुटतं तेवढीच भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Pratibha Ade Official या Youtube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.